नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील मालिका एकापेक्षा एक आहेत. त्यातील कलाकारसुद्धा खूपच छान अभिनय करतात. त्यातील सायली आणि अर्जुनची जोडी प्रेक्षकांना प्रचंड आवडते. ती मालिका सध्या एका रंजक वळणावर आली आहे. इतके दिवस प्रतिमा आत्याला शोधण्यासाठी सायली प्रयत्न करत असते, परंतु प्रतिमा आत्या सायलीशिवाय पानसुद्धा हलत नाही. दोघे एकमेकांच्या जीवावर झाले आहेत असं काहीसं मालिकेत पाहायला मिळत आहे. प्रतिमाचं हे पात्र अभिनेत्री शिल्पा नवलकर हे पात्र खूप छान पद्धतीने वटवलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून त्या मालिकेत चित्रपट आणि नाट्यक्षेत्रात कार्यरत आहेत. विशेष म्हणजे त्याची पती देखील एक सुप्रसिद्ध अभिनेते आहेत. तर चला जाणून घेऊया शिल्पा नवलकर यांचे पती कोण आहेत व ते काय करतात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शिल्पा नवलकर यांच्या पतीचे नाव ऋषी देशपांडे आहे. हे एक उत्तम कलाकार आहेत. शाहरुख खानच्या पहिल्या चित्रपटातून ऋषी यांनी बॉलिवूडमध्ये पदार्पण केले होते. जिंकी रे जिंकी, सयामरी, उड्डाण, समांतर, एक नंबर अशा चित्रपट जाहिरातीसाठी त्यांनी दिग्दर्शन अभिनेता म्हणून सुंदर काम केले आहे. या दोघांना कुहू नावाची वीस वर्षाची मुलगी आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेतील प्रतिमा आत्याची जोडी आवडली का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.